आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नवीन मोंढा भागात आज पाहिलेल्या परिस्थितीवरून अनिल कपूरच्या नायक चित्रपटाची आठवण झाली. एक दिवसाचा मुख्यमंत्री असताना अनिल कपूर सर्व कार्यालयच सोबत घेऊन फिरला होता. अगदी तशीच परिस्थिती आज नवीन मोंढ्यात पाहायला मिळाली. परिवीक्षाधीन उपविभागीय पोलीस अधिकारी करिश्मा चौधरी यांनी आज बंदी असलेल्या जर्दा आणि गुटख्याच्या विक्रेत्यांवर छापे मारले. एका ठिकाणी छापा टाकला आणि या छाप्याची बातमी कळताच दुसरा दुकानदार पळून गेला. परंतु करिश्मा मॅडम या गॅस कटर सोबत घेऊनच फिरत होत्या. त्यामुळे जरी दुकान बंद असले तरी त्यांनी दुकानाचे कुलूप गॅस कटरने तोडून कारवाई केलीच. आता दोन दुकानांवर कारवाई झाली म्हटल्यावर तिसरा दुकानदार पळून जाणारच. तिसऱ्या दुकानदाराने आपण प्रयागराजला गेल्याचे सांगितले, परंतु त्यानंतर गॅस कटरने कुलूप तोडून कारवाई केल्या जाईल असे सांगताच त्याने दुसऱ्याच्या हाताने या दुकानांच्या किल्ल्या पाठवून दिल्या. त्यामुळे आज करिश्मा मॅडमने ठरवलेलेच होते की काही हो, कारवाई करायची म्हणजे करायचीच. ही आहे नवीन मोंढ्यातील दृश्य. ज्या दुकानांवर या कारवाया झाल्या त्या दुकानांमधील माल सोबत असलेल्या ट्रकमध्ये भरल्या जात आहे. एकीकडे गॅस कटर सोबतच होते ज्याने दुकानाची कुलपं तोडायची होती आणि दुसरीकडे ट्रक सोबतच होता ज्यामध्ये बंदी असलेला आणि जप्त केलेला माल पाठवून द्यायचा होता. त्यासोबत ज्या दुकानाचा मालक नाही त्या दुकानाला सील देखील लावण्यात आले आहे. यामुळेच म्हटलो की अनिल कपूरच्या नायक चित्रपटाची आठवण आज पुन्हा एकदा या छाप्या सत्रामुळे झाली आहे. या संदर्भात करिश्मा चौधरी यांनी देखील सविस्तर माहिती दिली आहे. दहावी नंतर पुढे काय? फक्त पी एफ सी क्लासेस.
अ, आम्हाला मिळालेल्या गुप्त माहिती मार्फ बात बातमीदारामार्फत अ, जालन्यातील नवी मोंढा भागातील अ, सुगंधित जर्दा व्यापाऱ्यावरती छापा घेतला असता दोन ठिकाणी अ, अ, नामे खेरुटकर अ, कंपनी ट्रेडर्स आणि रॉयल ट्रेडर्स दोन्ही ठिकाणी सुग सुगंधित जर्दा मिळून आला असून अ, अजून काही गोडाऊन्स असल्याची आम्हाला माहिती आहे आणि ती कारवाई सध्या चालू आहे.
साधारणतः किती रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे?
अ, सध्या तर एका सध्या ती प्रक्रिया चालू आहे, पण खेरुटकर कडून अ, जवळपास अ, तीन साडेतीन लाखाचा माल जप्त केला असून एक ॲप आहे, छोटा ॲप जप्त करण्यात आलेला आहे.